नमस्ते. तर हे बघा, मी इथे आलेली आहेत झाडावर रामफळीच्या आणि चिक्कूच्या. तर इथे आज मी पाडणार आहेत रामफळ आणि चिक्कू, कारण की झाडावरती खूप मोठे मोठे रामफळ असे पिकलेले आहेत. अक्षरशः मागे अगदी झाडावर पिकलेले जे रामफळ आहेत ना ते खाली पडले आणि जमिनीवर ते येऊन खराब झाले, कारण की खाली येऊन ते फुटतात आणि नंतर मग ते खायसारखे राहत नाही. तर मग त्याच्यामुळे मी आत्ता अगोदरच झाडावर चढून जे लालसर रामफळ आहेत ना ते पाडून घेणार आहेत आणि मग नंतर घरात पिकायला ठेवणार आहेत. तर हे बघा, इथे मी रामफळ पाडत आहेत. तर त्या साईडनं मला पाडता नाही आले म्हणून मी ह्या साईडनी झाडावर चढत आहेत. तर खूपच रामफळं आलेली आहेत, अशी अगदी लालसर झालेली. तर जे पण लाल लाल आहेत रा रामफळ ते मी पाडून घेणार आहेत. हे बघा अशा पद्धतीनं. आणि हे बघा किती असे रामफळ आहेत. तर याच्यामध्ये काही हिरवे पण आहेत आणि जे तुम्ही समोर बघत आहात जे लाल झालेले आहेत ना तर ते लाल मी तोडणार आहेत. आणि इथे बघू शकता माझे मागे एक मधमाशांचं घरटं पण आहे. हे बघा, तर आपण ते पण काढून बघूयात त्याच्यामध्ये मध आहे किंवा नाहीत. पण त्यापूर्वी मी इथे जे रामफळ आहेत थोडेसे पिकलेले ते मी पाडून घेणार आहेत. आणि हे बघा, मी आता इथे जे मधमाशांचं जे घर आहेत ना तर ते मी इथे काढलेले आहे. म्हणजे जो आपण त्याला मधमाशांचं घरटं बोलतो, तर अशा पद्धतीनं ते जे मधमाशा आहे ते याच्यामध्ये येऊन इथे मध जमा करतात. तर हे बघा, याच्यामध्ये मध आहे का नाही मी बघत आहेत. तर हे बघा, साईडनं नाही आहेत पण थोडंसं आतमध्ये आहेत मध, कारण की त्या खूपच ते असतात, म्हणजे त्यांना त्यांचं घर सोडायचं असतं ना, तर तेव्हा पूर्णपणे जे मध आहेत ते काढून ते खाऊन घेतात.
आणि आता रामफळ पाडून झालेली आहेत आणि ज्या माझ्या बकऱ्या आहेत त्या बाहेर चरायला गेल्या आहेत. तर मग त्या बकऱ्यांचं हा जो बोकड आहेत ना याचं नाव चिंटू आहे. तर मग मी ह्या चिंटूला गोठ्यामध्ये बांधत आहेत, कारण की त्याला जर बाहेर जर मोकळं जर ठेवलं तर जी कुत्रे आहेत ना ती कुत्रे लगेच त्याला घेऊन जातील. तर त्याच्यामुळे त्याला मग इथे गोठ्यामध्ये ठेवत आहेत मी. आणि शेळ्या जेव्हा बाहेर असल्या तेव्हा मग बकराला पण त्यांच्याजवळ ठेवत असते मग मी. आणि हे बघा आता आपण थोडासा बकराला घास खायला देऊयात. तर बकरू काय असं जास्त खात नाही, पण एक छोटं छोटं पान पान खात असतं, कारण की ते आत्ता खूपच लहान आहेत. हे बघा.
गवत कापण्यासाठी चाललो आहोत, पण मग सर्व शेत जे आहेत ना ते ओलं आहेत, कारण की कालच बघितलं असेल मकाला घासाला पाणी भरलेलं आहे आणि गवताला देखील पाणी भरलेलं आहे. तर हे बघा मका, घास, गवत सगळं ओलं आहे. आणि आता मी आले आहे तिथे गवत कापण्यासाठी. तर आता आपण गवत कापणार आहोत. तर हे बघा मी गवत कापायला आली आहेत ना, तर सर्व माझे कुत्रे, माझी मुलगी सर्व सोबत आलेले आहेत. हे बघा. आणि आता इथे गवत कापायचं आहे मला. दोन तीन दिवसापासून खूपच धावपळ झाली होती, तर थोडीशी तब्येत बरोबर नाही आहेत, पण मग गायींचं काम जे आहे ते काही चुकत नाहीत. <laughs> तब्येत बरी असो किंवा नसो ते करावंच लागतं. तर हे बघा आता गवत कापायचं आहे आणि गवत कापल्याच्या नंतर मग घरी जाणार आहे. थोडं कापायचं आहे, दोन एक ओझे, कारण की सकाळी माझे मिस्टर कापून ठेवतात, पण मग त्यांना काल नाईट होती आणि आज लगेच सेकंड शिफ्ट, त्याच्यामुळे सकाळी ॲडजस्ट झालंच नाही. दोन वाजता ड्युटीवर गेले, तर मग म्हटलं चला मीच गवत कापून घेते आज.
हे बघा मित्रांनो, असं मस्तपैकी रामफळ पिकलेलं आहे आणि माझ्या मुलांनी झाडांवरून झाडावरून पाडलं आहे आणि माझ्याजवळ घेऊन आले होते.
आम्ही लई मेहनत केली.
आणि मग आता म्हणजे खूप मेहनतीनं त्यांनी झाडावरून पाडलंय.
घेऊन जाणार आता.
आम्ही फ- आम्ही फ-
खूप उंचावर झाड होतं तर त्यांनी इतक्या उंचावरून हे रामफळ पाडलेलं आहे. तर बघा आपण मस्तपैकी इथं शेतामध्ये बसून खाऊयात. आता मी सगळ्यांना थोडं थोडं देणार आहे.
काव्य कशी का बेकारीच.
हा
इकडं बघ, इकडं.
धर का
थोडं मोठं दे.
हा खा धर तुला.
माझी मेहनत जास्त होती मला ते पाहिजे.
हम्म घे.
मला
सगळ्यांनी सगळ्यांना भेटेल, शांत बसा.
जास्त ना बरोबर का? आम्ही सारे आम्हीच केलेले.
असं रामफळ आहेत मस्त पिकलेलं आणि हे रामफळ आहेत ना झाडावरच पिकलेलं होतं, त्याच्यामुळे खूप छान लागत आहे खायला.
केमिकल मध्ये पिकवले
मस्त असं रामफळ आहे.
सॉरी अटॅक.
तुला आवडतं ना ते रामफळ? तू खायले पहिले कधी? कोणाच्याकडून?
मामाच्या घरी.
मामाच्या घरी आहे का?
त्या वायरीच्या एवढे एवढं एवढं झाड म्हणले रामफळ येतं.
हा ना.
चढायची गरज नाही, दगड फेकून मारणे आकडे.
आणि हे बघा आम्ही सगळे इथे रामफळ खात आहोत मस्त.
बाकीचे कच्चे होते.
आणि त्यांनी खूप चार पाच रामफळ पाडलेले होते, पण बाकीचे कच्चे होते. हे एक पिकलेलं निघालं आणि बाकीचे रामफळ जे आहेत ना ते पिकायला ठेवणार आहेत मी आता, ते उद्या परवा पण पिकतील, मग खाऊयात आपण. गवत आहेत ना, गवत कापून झालेलं आहे. आणि आता तुम्ही बघितलं असेल की खूपच छान असं रामफळ होतं, खूपच छान लागलं. म्हणजे माझी मुलं जे आहेत ना ते वरती झाडावर गेले होते, मी पण गेली होती. आता मी दोन तीन रामफळ पाडून आणली आणि नंतर म्हटलं तुम्ही पाडा, कारण की गवत कापायला टाइम झाला होता. तर मी गवत कापायला आली आणि नंतर त्यांना झाडावर असं मस्तपैकी पिकलेलं रामफळ सापडलेलं आणि मग ते ते रामफळ घेऊन माझ्याकडे शेतामध्ये आले आणि आम्ही शेतामध्ये सगळ्यांनी बसून मस्त मिळून खाल्लं आणि खूपच छान रामफळ होतं, खूपच छान त्याचा स्वाद होता आणि खरंच रामफळ खूपच छान खायला लागतं. अजून भरपूर आहेत, भरपूर आलेले आहेत, पण मग थोडेसे ते असं लालसर आहेत, पिकलेले नाही आहेत, एक दोन दिवसामध्ये पिकतील. तर ठीक आहे, चला आता आपण हे गवत आहे ते घरी घेऊन जाऊयात, कुटी करूयात आणि गाईला टाकूयात.